अनाथ आश्रमातील स्थळे कशी असतात या विषयावर आम्ही काही व्हिडिओ बनवले आणि त्याचा परिणाम किंवा त्रास असा झाला की महाराष्ट्रभरातून सातत्यानं आम्हाला फोन येत असतात की तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, किंवा बरेच जण कॉमेंट बॉक्समध्ये असाही प्रश्न करतात की रिकामी बडबड कमी करा आणि अनाथ आश्रमाचे पत्ते आणि फोन नंबर आम्हाला कळवा. तर त्याच हिशोबाने हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. मात्र गंमत अशी होते की 2-3 मिनिटाची ती माहिती असते, आपल्याकडे रील्स पाहण्यासाठी, वेगवेगळ्या TV serials पाहण्यासाठी किंवा बारवर बसण्यासाठी भरपूर वेळ असतो. मात्र जी कुठे उपयोगाची आपल्या माहिती असते 2-3 मिनिटाची, तर तिच्यासाठी आपल्याकडं वेळ नसतो आणि मग कुठेतरी आपली फसवणूक झाली की मग बाजारात आपण ओरडत फिरतो की फसवणारी लोक आलीत म्हणून. तर असो मित्रांनो, अनाथ आश्रमातील मुलीशी विवाह करण्याबाबतची प्रक्रिया काय आहे आणि अनाथ आश्रमातील पत्तेची माहिती आम्ही 2-4 अनाथ आश्रमांचे पत्ते, जे काही विश्वासपात्र अनाथ आश्रम आहेत त्यांचे पत्ते आम्ही या ठिकाणी देणार आहोत. यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार मोबाईल नंबर प्रसिद्ध करता येत नाही, ती एक अडचण आपण लक्षात घ्यावी. तरी तुम्हाला त्या मोबाईल नंबर कुठं सापडतील याची सुद्धा माहिती देतोय. मात्र मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे, एक मोफत सेवाभाव म्हणून काम करतो. माझं नाव गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक म्हणून मराठा लग्न अक्षदासाठी गेल्या 5 वर्षापासून आम्ही काम पाहतो आणि हे करत असताना कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही आम्ही पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश आहे. तेव्हा जे काही सोशल मीडियाच्या जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत त्या पूर्णपणे आम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कुठलाही या व्हिडिओबद्दल आक्षेप आम्ही ग्राह्य धरला जाणार नाही. कुठल्याही स्थळाविषयी बोलणी करत असताना किंवा त्याबाबतची पूर्ण पडताळणी ही ज्याची त्यानं केली पाहिजे, खातरजमा ज्याची त्यानं केली पाहिजे, याबाबत मराठा लग्न अक्षदा कुठलीही जबाबदारी स्वीकारत नाही, हे निवेदन आम्ही आधीच स्पष्ट करतोय. तर मित्रांनो, जे काही राज्यामध्ये जे काही अनाथ आश्रमांची जी संख्या आहे तर ती जवळपास नोंदणीकृत आकडेवारीनुसार 500 ते 1000च्या दरम्यान आहे. मग याच्यामध्ये जे काही नोंद झालेले जे काही ज्याला आपण बालसंस्कार गृह म्हणू किंवा अनाथ आश्रम म्हणू, हे महिला आणि बालकल्याण विभागाच्या अंतर्गत नोंदणीकृत आहेत. चॅरिटी कमिशन अंतर्गतही त्यांच्या संस्थांच्या नोंदण्या झालेल्या आहेत. याच्यामध्ये जे काही बऱ्याच शाळा किंवा आश्रमांना सरकारकडून फंडिंग होतं आणि त्याच्यावर पूर्ण गव्हर्नमेंटचे जे काही प्रशासकीय कार्यालय असतात तर त्यांचं नियंत्रण असतं. आणि मग बऱ्याचदा काय होतं की अनाथ आश्रमाची माहिती सांगत असताना आपल्याला सोशल मीडियावर, मग फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल किंवा अन्य जे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, तर याच्यावर बऱ्याचदा शासनाचे लोगो लावून अनाथ आश्रमातील मुलींचा परिचय मिळावा, आमच्याकडे 20 ते 40 वयोगटातील अनाथ मुली आहेत ज्यांना लग्नाची गरज आहे, किंवा मधुर अनाथ आश्रमाचं नाव तुम्ही ऐकलं असेल, लातूरमध्ये खूप मोठं एक स्कॅम झालं होतं. दुसरीकडे फेसबुकवर वधूवर जर तुम्ही टाईप केलं सर्च बॉक्समध्ये तर तुम्हाला अशा पोस्ट अनेक आढळतील. एका सुंदर मुलीचा फोटो असतो आणि मुलगी अनाथ आहे, अनाथ आश्रमाचा खाली पत्ता दिलेला असतो आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं की 5,000, 6,000, 7,000 रुपये भरा, त्याच्यानंतर तुम्हाला गेट पास मिळेल, मग 10 ते 12 जणांना तुम्हाला मुलगी पाहण्यासाठी येता येईल. आणि ते सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर तुमच्यासोबत कम्युनिकेट करत असतात. वेळप्रसंगी अनाथ आश्रमातल्या व्यवस्थापकासोबत किंवा इतर माणसासोबतही तुमचं बोलणं करून देतात. मात्र हा त्यांच्यातलाच कोणीतरी भामटा आणि फसवा असतो. तर अशा पोस्ट जर तुम्हाला कुठे आढळल्या तर त्याचं सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार समोरच 3 टिंब असतात, त्याचे रिपोर्ट करा त्या पोस्टचे, म्हणजे कुठेतरी ते अकाउंट ब्लॉक होतील किंवा तुमच्यात जर हिंमत किंवा धाडस असेल तर त्यांच्या विरोधात पोलिसात किंवा सायबर क्राईमकडे तक्रार करा की ही सोशल मीडिया कम्युनिटी गाईडलाईनचा जो काय IT act आहे तर त्या IT ॲक्टचे कुठेतरी मिसयूज करत आहेत, म्हणून तुम्हाला त्याची तक्रार दाखल करता येते. त्याच्यासाठी काही तांत्रिक मार्गदर्शन लागत असेल तर आम्हाला त्यासाठी फोन करा. मात्र तुमच्याकडे अनाथ आश्रम आहे का, गरीब घरच्या मुली आहेत का, या गोष्टीसाठी कुणीही कृपया फोन करू नये. तर याच्यामध्ये जी काही अनाथ आश्रमाची जी पत्ते आहेत जे आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत अधिकृत स्रोताकडून, तर महाराष्ट्रामध्ये जे काही अनाथ आश्रमांची जी काही संख्या मी सुरुवातीला सांगितली होती की 500 ते 1000च्या दरम्यान आहे, तर ही एवढी संख्या नाही आहे, कारण बऱ्याच जणांनी अपंग निवासी शाळा, मूकबधीर शाळा अशा काढलेल्या आहेत आणि त्याची संभावना सुद्धा अनाथ म्हणूनच होत असते. किंवा बऱ्याच जणांना मग शासनाकडून बऱ्याचदा काय होतं की अनुदान लाटण्यासाठी पटपडताळणी दरम्यान बऱ्याचदा अशा काही बोगस संस्था उघडकीस आल्या आणि मग या संस्थांचं अनुदान एकतर बंद करण्यात आलं किंवा त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर तुमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या शासकीय कार्यालयामध्ये त्या ब्लॅकलिस्टेड संस्थांची यादी तुम्हाला मिळेल किंवा त्याची माहिती पाहायला मिळेल. जो काही अनाथ आश्रमाचा जो काही हा आहे तर छत्रपती संभाजीनगर येथील हा आश्रम आहे, समर्थ नावानं आहे तो. गट नंबर 46/1 भगवान बाबा नगर मुकुंदवाडीमध्ये परिसरामध्ये बालाघाट फाट्याजवळ हा आश्रम आहे. मग हा लहान मुलांसाठी आहे किंवा याच्यामध्ये लग्नायोग्य मुली आहेत किंवा नाही ही त्याची शहानिशा पडताळणी त्या ठिकाणी जाऊनच केली पाहिजे. अशी कुठलीही त्यांच्याबाबत माहिती प्रसिद्ध करण्याची परवानगी नसते.
मुलींना आधार प्रदान करणारा हा एक आश्रम असल्याचं त्यांच्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि विवाहासाठी संपर्क जर तिथे मुली उपलब्ध असतील तर त्यांच्या व्यवस्थापनाशीच आपण त्यांच्या निर्धारित वेळेमध्ये जाऊन भेटून चर्चा केली पाहिजे. दुसरं जे काही आपलं महाराष्ट्रातलं तीर्थक्षेत्र आहे शिर्डी, तर हे <coughs> शिर्डीच्या ठिकाणी सुद्धा साई अनाथालय आहे, ज्याच्या म्हणजे शेतकरी मुलासोबतच त्या मुलीनं लग्न करण्याचा जो काही अट्टहास धरला होता, तर त्याची बातमी ही बरीच चर्चेत आली होती. संपर्कापूर्वी आपण त्या ठिकाणी फोनद्वारे सुद्धा संपर्क करू शकता. त्यांचा फोन नंबर तुम्हाला उपलब्ध होईल, मात्र कम्युनिटी गाईडलाईननुसार आम्ही या ठिकाणी नंबर प्रसिद्ध करत नाही. <clears throat> मुलींची माहिती या ठिकाणी तुम्हाला पुरवली जाते. गणेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हे इथलं प्रत्यक्ष कार्य तिथं सुरू आहे. तीर्थस्थळी आपण जातच असतो, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आपण त्याची माहिती घेऊ शकता. बालकल्याण किंवा बालसंस्कार केंद्र संकुल नावानं कोल्हापूरला एक आहे. अहिल्याबाई दाभोळकर महिला आधारगृह या नावानं तो चालवला जातो. म्हणजे ज्या काही समाजातील मुलं असतील, मुली असतील, महिला असतील, तर यांना आधार देणारी ही आश्रम आहेत. किंवा त्या ठिकाणी जाऊन आपण तिथल्या महिला व बालकल्याण विभागाशी सुद्धा संपर्क आपण करू शकता. दुसरीकडे अनाथ हिंदू महिला आश्रम नावानं पुण्याला सुद्धा एक नारायणपेठमध्ये आश्रमाची एक माहिती मिळते आहे. जवळपास तो खूप जुना आहे, 1935 मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. हा सुद्धा या दृष्टीने एक चांगलं कार्य करतो. मात्र तिथल्या व्यवस्थापनासाठीच शी जाऊन आपण चर्चा केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर समोरच्या 2 मिनिटांमध्ये याबाबतची नेमकी प्रक्रिया काय असते, याशिवाय तुम्हाला अजून काही आश्रमांची पत्ते आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पुनर्विवाह संस्था पुण्यामध्ये एक अक्षदा विवाह नावाने एक कार्यरत करतो. नेमक्या पत्त्यासाठी तुम्ही तिथे त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. त्यांचे मोबाईल नंबर सुद्धा त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. मात्र या सर्व गोष्टीमध्ये फसवणुकीपासून बचावाची जबाबदारी ही ज्याची त्याने घेतली पाहिजे. दुसरीकडे अनाथ मुलीसोबत जी काही विवाह करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती अगदी थोडक्यामध्ये सांगतोय की आपण जर हा विचार करत असाल की लग्नासाठी आम्हाला मुली मिळत नाही आणि त्या माध्यमातून आम्ही कुठेतरी एखाद्या अनाथ मुलींचं भलं करू, तर पहिल्यांदा हे डोक्यातून काढून टाका, कारण अशा मुली आता तुमच्यासाठी काही वाटेवर पडलेल्या नाहीत. हा डोक्यातून विचार काढून टाका की बा एखाद्या अनाथ मुलींचं भलं करू. तुम्हाला भलं करायचंच असेल, तुमच्यामध्ये सामाजिक उत्तरदायित्वाची भावना तर असेल, जर तुमच्या डोक्यामध्ये पुण्याची भावना येत असेल, तर अशी बरेच अनाथ आश्रम आहेत की जिथे छोटी छोटी मुलं आहेत, त्या मुलांना तुम्ही दत्तक घेण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासाठी आधार देण्याचा प्रयत्न करा. बाकी ह्या असा फुकटचा समाजसेवेचा आव आणू नका. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही ते करताय हे त्यातून स्पष्ट होतंय, कारण त्या मुला मुलींना अनाथ बनवणारे तुम्ही आम्हीच कुठेतरी समाजातील एक जबाबदार घटक आहोत. 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी जी काही मुलं मुली बेवारस झाली किंवा कुठल्या तरी नैसर्गिक किंवा प्रासंगिक अपघातानं ती अनाथ बनली तर त्यांच्या उत्तरदायित्वाची जबाबदारी ज्यावेळेस तुमच्या आमच्यावर होती तर त्यावेळेस आम्ही त्यांना दूर लोटलं आणि आता मुली मिळत नाहीत म्हणून आपण तसे संपर्क करतोय, तर हा भ्रम डोक्यातून काढून टाका. तिसरी गोष्ट, जे प्रत्येक अनाथ आश्रमाचे हे बायलाज, ज्याला घटना म्हणतो आपण किंवा नियम म्हणतो, तर ते वेगळे वेगळे असतात आणि मग त्यांच्या प्रत्येकाच्या भेटीगाठीच्या वेगळाही हे वेगवेगळे असतात. आणि अशा स्थितीमध्ये जे काही याच्यावर प्रत्येक अनाथ आश्रमावर शासनाचं नियंत्रण असतं. मग काही मुली बालसुधारगृहामध्ये समुपदेशनासाठी किंवा काउन्सिलिंगसाठी आलेल्या असतात, त्या कोर्टाच्या नियंत्रणाखाली आलेल्या असतात. बऱ्याचदा काही बेवारस म्हणून त्या आश्रयासाठी त्या ठिकाणी आलेल्या असतात. बऱ्याच महिला परित्यक्त्या, विधवा की ज्यांना समाजामध्ये कुणाचाच आधार नसतो, तर अशा मुलीसुद्धा त्या अनाथ आश्रमाकडे धाव घेतात. आता बरेच असे वृद्धाश्रम सुद्धा तयार होत आहेत की ज्यांचे मुलं बाळं त्या वयस्कर किंवा म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करत नाहीत, तर त्यांना सुद्धा अशा आश्रमांचा आधार घ्यावा लागतो. आणि ही एक समाजामध्ये सामाजिक नैतिकदृष्ट्या एक अतिशय चुकीची गोष्ट आहे. आईवडिलांचा सांभाळ हा प्रत्येकाने केलाच पाहिजे. अनाथ आश्रमाचं तोंड पाहण्याची कुणालाही वेळ येऊ नये असो. तर याच्यासाठी जी काही विवाहाची प्रक्रिया आहे तर तुम्हाला पहिल्यांदा रीतसर त्या अनाथ आश्रमाकडे प्रत्यक्ष भेट देऊन अर्ज करावा लागतो. असं व्हॉट्सअपवर गेट पास मिळतील, इतके पैसे भरा, अशी कुठलीच आश्रम मागणी तुमच्याकडे करत नाहीत, कारण ते अनाथ मुला मुलींची जबाबदारी पेलू शकतात. ते तुमच्यासारखे आमच्यासारखे भिकारी नाही आहेत ते. तर त्यांच्यामध्ये जी काही दातृत्व भावना आहे तर त्या भावनेतून ते करतात. त्यांना कुठल्याही कमी गोष्टीची कमी पडत नाही, पुण्यकर्म ते करतात. त्याच्यामुळं कुठलाच आश्रम अशी पैशाची मागणी करत नाही. त्यामुळे कुणालाही पैसे देऊ नका आणि फसू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जर मुलगी असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी जर अर्ज केला तर त्या ठिकाणी तुमची सगळी पडताळणी होते. तुम्ही कमीत कमी 35 ते 40 हजार रुपये दर महिन्याला स्वतःपुरते कमावणारे असले पाहिजे. तुमची समाजामध्ये पद प्रतिष्ठा चांगली असली पाहिजे. तुमच्या गावानं, तुमच्या कुटुंबानं, तुमच्या ग्रामपंचायतनं, तुमच्या नगर परिषदनं त्या मुलीला स्वीकारलं पाहिजे, तशी हमी दिली पाहिजे, तसा ठराव दिला पाहिजे. या सगळ्या गोष्टी पडताळणी झाल्याच्या नंतर तुमची गुप्तपणे चौकशी केली जाते आणि मग त्याच्यानंतरच हे विवाहाचे सोपस्कार पूर्ण होतात. याच्यासाठी जे काही नियम आहेत तर ते सरकारचे आणि या आश्रमांचे नियम ठरलेले आहेत. तर उगाच असं सोशल मीडियावर भरोसा ठेवू नका, त्याची प्रत्यक्ष पडताळणी करा आणि नंतरच कुठे पैसे भरायचे ते भरा. शक्यतोवर असे पैसे कुठेच मागितले जात नाहीत, भरू नका. पण बरेच जण फसतात आणि फसल्याच्या नंतर आम्हाला फोन करतात. तुमच्या काही अजून प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उगीच असं कुणाच्याही नादाला लागून फसू नका. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.